नमस्कार, ही पहा, मी भांड्याच्या दुकानामधून एक कढई घेऊन आलेली आहे. ही बघा, बघू शकता तुम्ही. त्याचं मला आता स्टिकर काढायचं आहे, ती वापरायची आहे मला, त्यासाठी मला स्टिकर काढायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक मी ट्रिक सांगते. हे पहा, सर्वात प्रथम आपण गॅस पेटून घेऊया. गॅसवरती आपण ही कढई 10 ते 12 सेकंद आपण ठेवायची आहे लो टू मीडियम गॅसवरती. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण त्याचा स्टिकर बघा ह्या चाकूच्या मदतीने काढूया. हे बघा, सहज निघतो, कारण गरम केल्यामुळे ते कढईचा स्टिकर चांगला निघालेला आहे आणि निशाण पण त्याचं राहिलेलं नाही, बघू शकता आपण. तसाच आपण हा पण स्टिकर काढूया. हे बघा, ह्या साईडला पण स्टिकर आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण स्टिकर लावलेला आहे त्यांनी, तो पण आपण काढूया. हा बघा, सहज असा स्टिकर निघतो आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही नवीन भांड्याचा स्टिकर काढू शकता.